संकटावर मात. निवेदिका Megha Chavan. विकासाचा मार्ग विनाशातून जातो असे म्हणतात. खांडव वन जाळल्यानंतरच इंद्रप्रस्थ नगरी उभी राहिल्याचे महाभारतात दिसते. धरणे बांधण्याचे काम हाती घेतले की पाण्याखाली जाणारी गावे नष्ट होतात. तेथील लोक विस्थापित होतात. त्यांच्या दृष्टीने ती आपत्ती असते, पण राष्ट्रविकासासाठी ते आवश्यक कार्य असते. आपत्ती अनेक प्रकारच्या असतात. अनावृष्टी, अतिवृष्टी, अंतर्गत कलह, बाहेरील शत्रूचे आक्रमण, महायुद्ध आदी अनेक प्रकारच्या आपत्तींना राज्यकर्ते जबाबदार असल्याचे महाभारतात स्पष्टपणे सांगितले आहे. धर्मानुसार आचरण नसणे आणि अनाचार ही दोन कारणे त्यासाठी दिली आहेत. अशा गोंधळ स्थितीला काळ कारणीभूत नसून राजाच आहे असे ठासून सांगितले आहे. राजा कालस्य कारणम. यामुळे राज्यकर्त्यांनी आपले वर्तन सुधारायला हवे. यथा राजा तथा प्रजा या उक्तीनुसार सध्या भ्रष्टाचार, जातीय द्वेष, धार्मिक दंगली, स्त्रियांवरील अत्याचार अशी अनेक संकटे दिसत आहेत. दुसऱ्या महायुद्ध समाप्तीवेळी हिरोशिमा आणि नागासाकी ही शहरे बेचिराख करण्यात आली. लक्षावधी लोक त्यात मेले. जपानचे कंबरडे मोडले. राखेतून उठणाऱ्या फिनिक्स पक्षाप्रमाणे जपानी माणूस उठला. संकटावर मात करण्याचे उदाहरण जगासमोर निर्माण केले. शिवरायांच्या वेळी बहुतेक मराठा सरदार जहागीरदारी, मनसबदारी वा सरदारकी उपभोगण्यात दंग होते. चार पातशाह्यांनी विळखा घातला होता. अशावेळी रयतेचे राज्य निर्माण करण्याचे नुसते स्वप्नच शिवरायांनी पाहिले नाही, तर हिंदवी स्वराज्य निर्माण करून दाखवले. त्यावेळच्या राज्यावर नाना प्रकारची संकटे आली. अफझलखान, शाहिस्तेखानापासून आग्र्याच्या अटकेपर्यंतचे प्रसंग वाचले तरी अंगावर शहारे येतात. सर्व बाजूंनी संकटे येऊनसुद्धा महाराज डगमगले नाहीत. राज्य निर्माण करता येऊ शकते हा धडा शिवरायांनी घालून दिला.
संकटे नुसतेच येत नाही, तर आपल्या कुटुंब कबिल्यासह येते. अशा संकटांकडे पाठ फिरवणारे, पळ काढणारे जीवनात संघर्ष करू शकत नाहीत. अपयशाची चव कळली तरच यशाचा आस्वाद घेता येतो. यासाठी निरंतर संघर्ष हवा. आज याच संघर्ष गुणाची वानवा दिसते आहे. परीक्षांचे निकाल लागताच आत्महत्यांच्या बातम्या झळकू लागतात. चांगले गुण पडले तरच उत्तम भविष्याची शाश्वती. चांगले गुण म्हणजे नक्की किती याकडे लक्ष न देता खरा अभ्यासू विद्यार्थी होण्यापेक्षा आजचा विद्यार्थी केवळ मार्क्सवादी बनतो आहे. त्यात कमी जास्त झाले की फासाचा दोर जवळ करणे वा रुळावर झोपणे किंवा विष पिणे यासारख्या गोष्टी सहज स्वीकारल्या जातात. आपत्तीला तोंड देण्यात पौरुष आहे. यासाठी लढवय्येपणा लागतो. यशाबद्दल जिद्द लागते. आजच्या मुलांना त्यांचे मातापिता फार गोष्टी भरभरून देतात. त्यामुळे त्यांना नकार माहिती नसतो. जीवनात संघर्ष असतो ही गोष्ट त्यांना ठाऊक नसते. त्यामुळे ते नकार, अपयश पचवू शकत नाहीत. एकदम जीवन समाप्त करण्याचा टोकाचा निर्णय घेतात. अशांनी क्रांतिकारक, राष्ट्रपुरुष आदींची चरित्रे लहानपणापासूनच वाचायला हवीत. हॅरी पॉटर वाचून काही साधणार नाही हे नक्की. चहूबाजूंनी वादळे घेरतील, कुणीही सवे सोबतीला नसेल. दिशा वाट सर्वस्वही हारविता, शिवाजी असे मंत्र हा शक्तिदाता. हे लक्षात ठेवले तरी आपत्तीतून मार्ग सापडेल. अपघात, पूरस्थिती, बॉम्बस्फोट यासारख्या आपत्तींच्या वेळी सर्व समाज एकत्र येतो आणि संघर्षासाठी उभा ठाकतो. हे चित्र सुखावह आहे. जखमींना मदत, अडकलेल्यांची सुटका करणे, पुरातून हात देणे यासारख्या गोष्टी आपल्या देशात सतत घडत असतात, कारण आपल्याकडे संस्कृतीचे संस्कार आहेत. विकसित आणि विकसनशील यातील हा फरक समजायचा काय? असे असेल तर माणुसकी जपणारी विकसनशील ही अवस्थाच आम्हाला प्रिय आहे. धन्यवाद.